आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. मराठे कधीच एक होत नाहीत. मराठे फक्त राजकीय नेत्यांच्या सतरंजा उचलण्यात व्यस्त असतात आणि म्हणूनच मराठ्यांना आरक्षण मिळत नव्हते. अशी परिस्थिती असताना मनोज जरांगे पाटील नावाचं वादळ मराठ्यांच्या आरक्षणासाठी घोंगावलं आणि नेहमीप्रमाणे राजकीय डाव टाकणाऱ्या राजकीय नेत्यांना त्यांनी अक्षरशः गुडघ्यावर आणलं. सरकार फक्त वेळ मागत होतं. मनोज जरांगेंनीही वेळ दिला. त्यांच्या वचनांवर, शब्दांवर विश्वास ठेवला. पण सरकारमधीलच मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आंदोलकांची आणि मनोज जरांगेची अक्षरशः खिल्ली उडवली. अनेक राजकीय नेत्यांनी मराठ्यांनी मुंबईत येऊ नये म्हणून आपली ताकद पणाला लावली, पण भलतेच घडले. मनोज जरांगेंनी साधा सोपा प्रश्न सरकारला केला की कुणबी हा ओबीसीमध्येच आहे, तेव्हा अगोदरपासूनच कुणबी नोंद असणाऱ्यांना कायद्याने आरक्षण मिळायला पाहिजे होते. तसा आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठ्यांवर अन्याय झाला आहे. लाखोंच्या प्रमाणात कुणबी नोंदी सापडत आहेत, तरी सरकार अजून वेळच मागत आहे. त्यामुळे आता काहीही झाले तरी मुंबईला जायचेच या इराद्याने आता नाही तर कधीच नाही हे ओळखून दिनांक चोवीस रोजी प्रत्येकाने मुंबईला जाण्यासाठी नेवरी नाक्यावर जमायचे आहे. या आंदोलनात सहभागी असलेल्यांची सगळी सोय सकल मराठा समाजातर्फे केली आहे. मराठ्यांची ताकद दाखवण्यासाठी व मराठ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारला जाग आणण्यासाठी, मराठ्यांचे वादळ काय असते हे दाखवण्यासाठी प्रत्येकाने घराबाहेर पडा. तुमच्या उद्याच्या बाहेर पडण्याने भविष्यात मुलाबाळांना आरक्षण मिळणार आहे. तेव्हा उद्या काहीही करून सर्व कामे बाजूला ठेवून बाहेर पडा.
तरच भविष्य उज्ज्वल होणार आहे, असे आवाहन सकल मराठा समाजाचे शंकर नाना मोहिते यांनी केले आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
Khanapur तालुक्यातील सकल मराठा समाजाला मी आज आव्हान करू इच्छितो, उद्या चोवीस रोजी मुंबईला मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वांनी Khanapur तालुक्यातील सर्व सकल मराठा बांधवांनी नेवरी नाका येथे सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं आहे. संपूर्ण समाज या लढाईमध्ये सहभागी होणार आहे आणि आपण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी विटातून प्रस्थान करणार आहोत. ज्यांना शक्य नाही या लढाईमध्ये सहभागी होणे त्यांनी आशीर्वाद देण्यासाठी उद्या सकाळी दहा वाजता नेवरी नाका येथे उपस्थित राहायचं आहे चोवीस तारखेला. आणि या लढाईमध्ये आपण जात असताना संपूर्ण Khanapur तालुक्यातील मराठा समाजाची चहा, नाश्ता, जेवण, राहणे या सर्व सोयी केलेल्या आहेत. आपण फक्त आपली गाडी आणि आपले मराठा बांधव घेऊन सकाळी उद्या दहा वाजता इथं जमायचं आहे. आपली कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची जबाबदारी सकल मराठा समाज घेतोय. आपण मीडियाच्या माध्यमातून पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज हा कसा आपली सेवा करण्यासाठी पुढे येत आहे आणि सगळ्या प्रकारच्या आपल्या सुविधा करण्यासाठी पुढे येऊन आपल्या सगळ्या सुविधा करत आहे. त्यामुळं आपण बहुसंख्येने या लढ्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि या लढ्याचं साक्षीदार झालं पाहिजे. कारण येणाऱ्या पिढ्यांनी जर विचारलं तर मराठा आरक्षणाची लढाई चालू होती त्यावेळेला तुम्ही काय करत होता, तर आपणाला त्यावेळेला ताट मानेनं सांगता आलं पाहिजे की या लढाईमध्ये आम्ही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईला गेलो होतो. जे येणार नाहीत त्यांना सांगता आलं पाहिजे, जे लढायला निघाले होते त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आम्ही आलो होतो. त्यामुळं आपण सर्वांनी या लढ्यामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये हजर राहायचंय. एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पत्रामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला. आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.